आता आपण रांजणगाव महागणपती हे आहे चंदनपुरी घाटात न्यू अक्षय फॅमिली. भोले शंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता आपण कोकण दर्शनसाठी निघतो, मालवण. तर आपण आता देवाचे दर्शन घेत आहोत, तर निघूया. भोले शंभो हर हर महादेव.
आज आमची चॅनलवरचा लाँग प्रवासाची पहिली ट्रिप आहे कोकण मालवणला. आज आम्ही निघतोय. तर आम्ही आता निघताना ठेचा, या कळण्याच्या भाकरी आणि आपल्या बाजरीच्या भाकरी दोन, सोयाबीनची भाजी असं करून चाललेलो आहे दुपारच्या जेवणासाठी.
आपला <clears throat> मार्ग घेतलेला चॅनल चालू केल्यापासून ही पहिली लांब ट्रिप आहे. जवळजवळ ही ट्रिप आपली पंधराशे ते अठराशे किलोमीटर होणार आहे. तर आपण आपल्याला जसजसा वेळ मिळेल तसंच आपण पुढे जात राहू आणि वाटलंच तर आपण त्याच्यात थोडं एक दोन गोव्याचे पर्यटक स्थळ पण आपण त्याच्यात ॲड करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला तर जाऊया, आता निघूया आपण. चला चला तर मित्रांनो, आता आपण मार्गस्थ होत आहोत. चला तर निघूया. बाय. आता आम्ही आमच्या आईला भेटायला आलो आहे, तर आमच्या आईला भेटूया आणि मग द मग आपण पुढच्या प्रवासाला निघूया. हे आमच्या आई आहेत. आता आपण प्रवासाला निघालो आहे. आता प्रवासात आपलं किती पेट्रोल, किती टोल लागतील, कसे काय होतील हे तुम्हाला सर्व आम्ही डिटेल देणार आहोत. तर आता पहिला टोल येत आहे, हा आहे नाशिक सिन्नर टोलवे. आता नाशिकहून निघाल्यावर पहिला टोल आहे.
हा आहे सिन्नर घाट.
या घाटातले खूप प्राचीन असे गणपतीचे मंदिर आहेत. असे गणपतीचे मंदिर आहे. हा नॅशनल हायवे साठ आहे. आता आपण कोल्हापूरहून फोन आला होता का तुम्ही आमच्याकडे कोल्हापूरला या. यश बुरुंग म्हणून आहे, विक्रम बुरुंग यांचा चिरंजीव आहे, तर त्यांनी बोलवलेले आपल्याला. तर आता आपण त्यांच्याकडे जाणार आहोत.
हा जो बांध दिसत आहे नागपूरचा, हा डाव्या हाताला समृद्धी हायवे बनला आहे. नाशिक नाशिकहून जर नागपूरला जायचं असलं तर सिन्नरच्या पहिले लेफ्ट टर्न घ्यायचा आणि हा समृद्धी हायवे बघा. आता तुम्ही वरतून बघा गाड्या जात आहे. नागपूर मुंबई एक्सप्रेस हायवे येतो, समृद्धी हायवे सॉरी. भक्ती शक्ती मंदिर आहे. आता दुसरा टोल नाका आलेला आहे संगमनेरचा. व्हिडिओच्या सर्वात शेवटी तुम्हाला दाखवण्यात येईल की आपल्याला टोल किती लागला कोल्हापूरपर्यंत आणि टोटल प्रवासात किती पेट्रोल किती टोल गेला हे तुम्हाला सांगण्यात येईल. हा बहुतेक एकशे दहा रुपयाचा टोल आहे. आता चंदनपुरी घाट चालू होणार आहे, तर आता थोडंसं चहा करता थांबायचा विचार करतो. आता आपण चहा घेणार आहोत. चला तर आता चहा घेऊया. आणि चंदनपुरी घाट आता सुरू झालेला आहे. हे आहे चंदनपुरी घाटात न्यू अक्षय फॅमिली रेस्टॉरंट. आता आपण इथे चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. आता आपण चहा पिणार आहोत. ते असे खेळण्याचे वगैरे खेळणे लहान मुलांसाठी खेळणे ठेवलेले आहे. पार्किंग आहे. समोरचा चंदनपुरीचा गड दिसतोय. हा एक चहा घेतला.
मी चहा घेत नाही, यांनी घेतला आहे.
या चहा घ्यायला. हा आळे फाटा आहे. आळे फाट्यावरून आपण लेप मारलाय आता.
Continue on National Highway sixty-one for eleven kilometers.
Nagar मा नगर रस्ता लागेला. हा नॅशनल हायवे नॅशनल हायवे एकसष्ट आहे आता.
आपण ह्या मार्गे जात आहोत. आपण नाशिकहून आळेफाटा, बेल्हे, मंगरूळ, रांजणगाव रांजणगाव हायवे मार्गे जात आहोत. तर वाटेत आपल्याला एक थोडंसं थंड पिण्याची इच्छा झाली, तर आपण आता आईस्क्रीम घेत आहोत. चला तर आता आईस्क्रीम घेऊया. अशा प्रकारे आईस्क्रीमचं दुकान दिसलेलं आहे. आपण आता आईस्क्रीम घेत आहोत. अच्छा आहे ना,
कुल्फीचा आनंद घेऊया आता. वा, छान आहे.
छान आहे. मावा कुल्फी घेतली आपण. आता आपण रांजणगाव महागणपतीला पोहोचलेलो आहे. तर वाटेत जाताना आपल्याला रांजणगाव महागणपती लागलेला आहे. तर आता आपण दर्शनाला जात आहोत. आता आपण दर्शन घेत आहोत. चप्पल स्टँड होते, आपण इथे चप्पल ठेवत आहोत. दर्शनाला वेळ लागत असल्याने आम्ही तात्काळ दर्शन सेवा पास घेतला. प्रति व्यक्ती शंभर रुपये असे दोनशे रुपये दिले. तर चला तर जाऊया दर्शनाला.
दर्शनाला.
श्री महागणपती रांजणगाव आपण दर्शन घ्यायला आलेलो आहे. हे प्रवेशद्वार आहे. असे दर्शन झाले. दर्शनाला शूटिंग अलाउड नव्हती, त्याच्यामुळे तुम्हाला दर्शन काही देता आले नाही. तर ते मंदिराच्या पाठीमागे असे श्री महादेवाचे मंदिर आहे. तर आता त्याचे आपण दर्शन घेत आहोत. आणि अशी विहीर आहे इथं, तलाव म्हणा किंवा विहीर म्हणा. ओरे शंभू हर हर महादेव. अशा प्रकारे दर्शन झालेले आहे महादेवाचे पण. तर आता आता पुढे जाऊया. इथे भक्त निवासची पण व्यवस्था आहे.
बाहेर येण्याच्या मार्गावर असे उद्यान बनवलेलं आहे.
चालतंय मग. बरं बरं बरं.
असे उद्यान होते, तर उद्यानात थोडासा आराम करण्याकरता, फोटो काढण्याकरता थांबलोय आपण आता. आता आपण रांजणगावहून निघालेलो आहे. तर आता नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न एफ असा लागलेला आहे. तर आता तर आता जाऊया. आता भूक पण लागलेली आहे. आता पुढे जाऊन आपण जे घरी स्वयंपाक बनवलेला आहे आता आपण त्यांचा स्वाद घेणार आहे. आता पुढं थांबणारच आहोत आम्ही. रांजणगावहून दर्शन झाल्यावर आम्ही कोल्हापूरला निघण्यासाठी निघालो होतो. अष्टापूर तालुका हवेली असं मध्ये एक गाव लागले, तर तिथे आपण जो आपल्या घरी स्वयंपाक बनवलेला होता, कळण्याची भाकर आणि ठेचा, सोयाबीनची भाजी आणि बाजरीची भाकर असं बनवलं आहे. आता आम्ही त्याचा स्वाद घेतोय. चला तर स्वाद घेऊया. कळण्याची भाकर, त्याच्यावर ठेचा. आता प्लेटा नेमक्या गाडीत आत आहे, त्याच्यामुळे आम्ही वरच्या वर दोन छोट्या प्लेटा आहेत त्याच्यात काम भागवतोय. ठेचा भाकरचा स्वाद घेत आहे. तुमचे भोजन कसं वाटलं ते सांगा कमेंट करून. आता आपलं जेवण झालेलं आहे, तर आता आपण पुढच्या मार्गाला निघत आहोत. तर आता बघूया, तर वाजले चार, तर किती वाजेपर्यंत आपण पोहोचतो कोल्हापूरला, तसं तुम्हाला आम्ही अपडेट देत राहू. चला तर निघूया पुढच्या प्रवासाला. उरुळी कांचनच्या पुढे गेल्यावर स्लाईड राईट मारून नॅशनल हायवे नऊशे पासष्ट लागतो, सासवडचा रस्ता लागतो. सासवडून निघाल्यावर कापूरहोळ लागले, कापूरहोळहून लेफ्ट मारला, नॅशनल हायवे क्रमांक अठ्ठेचाळीस लागला. आता आता हा कराड रस्ता आहे. आता हा आपल्याला तिसरा टोल लागला कोल्हापूर जाताना. आता चौथा टोल लागला आपल्याला तासवडे पथकर नाका, कराडच्या पहिले. पाहूया आता किती लागतो टोल. टोल नाक्याचा नेमका रिचार्ज संपला होता, लगेच रिचार्ज मारला, लगेच गाडी आउट.
कराडच्या पुढं गेल्यानंतर भूक लागली, तर आता आम्ही भुर्जी आणि पाव असं आम्ही बोलवलेलं आहे. आता भुर्जी पावचा स्वाद घेत आहोत. आपण अष्टापूरहून निघालो, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आता आपण आलो वटार, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता आपण इथं भुर्जी पाव खाल्ले. आता आपण इथं कॅम्पिंग करणार आहोत. चला तर जाऊया, कॅम्पिंग करूया. आता आपण इथं भुर्जी पाव खाल्ली, त्याच्या बाजूला एक भारत पेट्रोल पंप दिसलं, तर आपले डोळे लागत होते, झोप लागायला लागत होती आणि आपल्याला लॉज बघण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. मग आपण पेट्रोल पंपावर गाडी लावली आणि आता आपण फर्स्ट टाईम कॅम्पिंग करत आहोत. तर आता आपण कॅम्पिंग करत आहोत, तर तुम्हाला दाखवतो आपण कॅम्पिंगचा सेटअप कसा लावलेला आहे. आता आपण असे आतून पडदे लावून घेतले गाडीला. अशा प्रकारे आपण कॅम्पिंग सेटअप करत आहोत. हा आपला अशा प्रकारे कॅम्पिंगचा सेटअप असतो. आज आपली फर्स्ट टाइम कॅम्पिंग आहे. आपण असं झोपतो आपल्या गाडीत.
आज आम्ही पहिल्यांदा कॅराव्हॅनमध्ये झोपतोय.
आता आपण अशा प्रकारे झोपतो. आपण अशा प्रकारे झोपतो.